यानंतर एक मोठी बातमी बैसरन खोऱ्यासंदर्भातली येते, ती म्हणजे बैसरन व्हॅलीमध्ये अचानक गोळीबार सुरू झालेला आहे. अनेकांनी लपून आपला जीव वाचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. जळगावमधील प्रत्यक्षदर्शीचा हा थरारक अनुभव आहे. तसंच स्थानिक मुस्लिमांनी त्यांना मदत केल्याचं सुद्धा या जळगावच्या नागरिकांना सांगितलेलं. पहलगाममध्ये दहशतवादी हल्ला ज्यावेळी झाला त्यावेळी जळगाव शहरातील किशोरी वाघुळते या आणि रेणुका भोगे या दोन महिला पर्यटकांना घटनास्थळी त्या हजर होत्या आणि त्यांनी आपला जीव अक्षरशः वाचवला. हा सगळा अनुभव गोळीबाराचा अंगावर अक्षरशः काटे आणणारा होता असं कथन या दोन्ही महिला पर्यटकांनी केलेलं आहे. Jai Maharashtra News जवळ बोलताना या दोन्ही महिलांनी या दहशतवादी हल्ल्याचा थरार कथन केला.
ताई, काय सांगणार तुम्ही? त्या ठिकाणी पर्यटनासाठी गेला होतात, त्या ठिकाणी दहशतवादी भयान हल्ल्यामध्ये जवळपास अनेक पर्यटक हे मारले गेलेले आहेत, पण परिस्थिती काय होती तिथली?
त्या ठिकाणची परिस्थिती तर खूप घाबरण्यासारखी होती. आम्ही प्रत्यक्ष ते बघितलं होतं, आजपर्यंत पेपरमध्ये वाचलेलं होतं किंवा टीव्हीवर बघितलेलं होतं, तो अनुभव वेगळा होता आणि प्रत्यक्ष जे आम्ही बघितलं तो अनुभव वेगळा होता. आम्ही गेलो साधारण एक 300-400 मीटरवरून आम्ही हा प्रसंग बघितला. आम्ही त्या व्हॅलीमध्ये एंट्री करणारच होतो, तेवढ्यात आम्हाला गोळीचा आवाज आला आणि CRPFच्या एका जवानाने सांगितलं की आप छुप जाओ. कहाँ पे छुपे असं विचारलं तर ते म्हटले जहाँ पे दिखे वहाँ पे आप छुप जाओ. मग त्यावेळेला आम्ही त्या साईडला गेलो, आम्ही लपलो आणि तिथून आम्ही बघायला लागलो तर तिथं गोळीबार चालू होता. लगेच लक्षात आलं अर्थातच की हा आतंकवादी हल्ला आहे, कारण थोडंसं आजपर्यंत काश्मीरबद्दल ऐकलेलंच होतं की तिथं गेल्यानंतर काहीही होतं म्हणून. थोडासा अंदाज आलेला होता आणि जे बघितलं ते जो जो प्रसंग होता तो खरोखर खूप घाबरण्यासारखा प्रसंग होता की त्या लोकांनी असं सुरू केलं होतं की सुरुवातीला त्यांनी एका महिलेला बोलताना फक्त बोलत तिच्याजवळ उभा राहिला आणि अचानक तिला पकडून घेतलं.
मुलांचे रडण्याचे आवाज आणि पुरुष लोक मरून पडलेले आहेत, हे दृश्य खूप म्हणजे मन हेलावून गेलेलं आहे ह्या गोष्टीने. आणि देवाची कृपा, आई वडिलांची आशीर्वाद याच्यामुळे आज आम्ही तिथून सही सलामत आलो, एवढंच फक्त आता मला म्हणावंसं वाटतं. कारण त्यांची देवाची कृपा होती, आशीर्वाद होते, त्याच बळावर आज त्यांच्या त्या याच्यानेच आम्ही आज इथपर्यंत घरापर्यंत पोहोचलो. आणि जे खरोखर त्या हल्ल्यामध्ये बळी पडले त्यांच्यासाठी तर भावपूर्ण श्रद्धांजलीशिवाय आपण दुसरं काहीच करू शकत नाही.